नमस्कार.
नमस्ते.
साथी न्यूज MH11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटण या ठिकाणी आहोत आणि फलटणमध्ये माननीय श्री प्राध्यापक श्री बाळासाहेब कांबळे सर आपल्यासाठी बोलण्यासाठी उपलब्ध आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आणि कांबळे सर, प्राध्यापक कांबळे सर यांचा आज वाढदिवस आहे. प्रथमतः सर, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून.
धन्यवाद.
सर, आपण गेली 38 वर्ष फलटण येथे असणारे मधुजी महाविद्यालय येथे सेवा दिलेली आहे एक प्राध्यापक म्हणून.
येस, बरोबर.
आणि इथून पाठीमागे आपलं सामाजिक कार्य आम्ही पाहतोय. फलटण तालुक्याला जवळजवळ आपलं सामाजिक कार्य माहीतच आहे. आपण इथून पाठीमागं सामाजिक कार्य काय केलं आणि इथून पुढे आपलं आता समजा तुम्ही काय रिटायर जर झालाच तरी समजा याच्यानंतर तुम्ही समाजासाठी आता नवीन ध्येय धोरणं काय असतील, समाजासाठी तुम्ही काय योगदान द्याल?
MH11 news चॅनलला बाईट देत असताना अतिशय आनंद होत आहे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी आला आणि माझं या ठिकाणी मनोगत आपण या ठिकाणी घेत आहात, त्याबद्दल मी आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज गेले 38 वर्ष मी मधुजी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून सेवा केली. त्या सेवेमध्ये सेवा करत असताना विविध प्रकारच्या संघटना, सामाजिक संघटना, शैक्षणिक संघटना, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये असणाऱ्या विविध प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या आज माझ्या पाठीशी ठाम उभ्या आहेत. गेले 38 वर्ष सेवा करीत असताना मला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी सांगाव्याशा वाटत आहेत, परंतु मी या ठिकाणी आपणा ज्या अपेक्षित असणाऱ्या प्रश्नांचं उत्तर मी थोडक्यात या ठिकाणी देऊ शकतो. या 38 वर्षाच्या कालावधीमध्ये मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की राष्ट्रीय सेवा योजना, या राष्ट्रीय सेवा योजनेचे अत्यंत प्रभावीपणे आणि उत्तम रीतीने काम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी घडवले. राष्ट्रीय लेवल आणि त्याचबरोबर नॅशनल लेवलपर्यंत विद्यार्थी पोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. बरेचसे विद्यार्थ्यांना अतिशय उत्तम प्रकारचे किंवा उत्तमातली उत्तम पारितोषिकं मिळवून देण्यामध्ये मधुजी महाविद्यालय आणि माझा त्यामध्ये सहभाग आहे. त्याचबरोबर अकॅडमिक करिअरच्या दृष्टीने जर प्रयत्न केला तर BScला एक चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी घडवण्याचा मला एक संधी मिळाली आणि ही संधी फलटण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून मला या ठिकाणी मिळाली. त्याचबरोबर गेले 2002 सालापासून ती 2023 सालापर्यंत माझ्याकडे करिअर काउन्सिलिंग प्लेसमेंट सेल होती सर. आणि या प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून गेले 6790 मुलांना मी नोकरी लावू शकलो. आज कमिन्स ही एक मेगा प्लॅन्ट आहे फलटणमध्ये. त्या मेगा प्लॅन्टमध्ये जवळ 887 विद्यार्थी परमनंट आहेत आणि मधुजी महाविद्यालयाच्या माध्यमातून मला 138 कंपन्या या ठिकाणी बोलवता आल्या आणि त्यापैकी 92 कंपन्या त्या MNC आहेत, मल्टीनॅशनल कंपनी, आणि राहिलेल्या सगळ्या प्रायव्हेट लिमिटेड अशा कंपन्या आहेत. आणि या फलटण तालुक्यातीच नव्हे तर सातारा जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे आणि नगर ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या जिल्ह्यामधले बरेचशी मुलं या वेगवेगळ्या जिल्ह्याच्या MIDCमध्ये लावण्याकरता मला संधी उपलब्ध झाली, हे मुधोजी महाविद्यालयाच्या माध्यमातून उपलब्ध झाली. त्याचबरोबर या शहरामध्ये असणारे जे आमचे नेते आहेत, माननीय रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांची मला खूप मोठी मोलाची मदत झाली आणि केवळ त्यांच्या सहकार्यामुळेच मला हे सगळं करता आलं. त्यांनी पूर्णपणे मला असा ओपन ॲक्सेस दिला होता आणि त्या माध्यमातून मला मुलांना सहकार्य करता आलं. प्लेसमेंटचं अतिशय भरीव आणि उत्तमपैकी काम करता आलं.
सर, तुम्ही आता सांगितलं की कमिन्स कंपनीच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगारही मिळाला आणि तुम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन दिलं. पण आत्ताचे सध्याचे युवक आहेत, आता आपण पाहतोय हॉलिवूड डिजिटल जमाना आहे. आता तुम्ही युवकांना काय नक्की मार्गदर्शन कराल, कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी करिअर करावं? काय सांगू शकता?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारलेला आहे. पहा, जमाना बदललेला आहे, ग्लोबल युग सुरू आहे आणि या ग्लोबल युगामध्ये आता जो युवक आहे तो झटकीपट श्रीमंत व्हायला बघतोय. पण असा जो विचार आहे युवकाचा तो फारसा संयुक्तिक नाही. आज वाढती लोकसंख्या आहे, त्याचबरोबर नोकरीच्या संध्या फार कमी उपलब्ध आहेत, त्याचबरोबर ह्या मोबाईलचा दुरुपयोग ह्या युवकांच्याकडून होतोय, त्यामुळं युवक आहे ना फारसं योग्य पद्धतीनं त्याची वाटचाल चाललेली आज या ठिकाणी दिसत नाही, असं एक मला या ठिकाणी वाटतं. दुसरी गोष्ट आहे की युवकांच्यामध्ये मेहनत घेण्याची जी क्षमता आहे ती अशी कमी वाटायला लागली किंवा कमी पद्धतीनं तो मेहनत घेतो. ज्या पद्धतीनं त्यांनी मेहनत घ्यायला पाहिजे, कष्ट करायला पाहिजे, चिकाटी दाखवायला पाहिजे, प्रामाणिकपणे काम करायला पाहिजे, तो या ठिकाणी दिसत नाही. आणि ते जर केलं तर या ग्लोबल युगामध्ये सुद्धा हा आजचा युवक चांगल्या पद्धतीनं नोकरी मिळवू शकतो, उद्योग व्यवसायामध्ये आपलं स्थान निर्माण करू शकतो किंवा इंटरनॅशनल लेवलवरती आपली प्रतिमा उंचावू शकतो, असं या ठिकाणी मला वाटतं.
सर, आता AIचा जमाना आहे, आपण एक विज्ञानाची टेक्नॉलॉजी सध्या आता बदलताना पाहतोय.
बरोबर आहे.
याच्या पाठीमागं आपण पाहत होतो की पेपर लोक वाचत होती आणि बरंचसं हार्ड कॉपी पेपरवरतीच तुम्हाला सर्व पाहायला वाचायला भेटायचं.
बरोबर.
परंतु आता सध्या AIचा जमाना आहे.
बरोबर आहे.
कसं पाहता तुम्ही AIकडे आता?
हे पहा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI, याच्यामध्ये पाहिलं तर ह्या ही जी टेक्नॉलॉजी आहे ही ग्लोबल टेक्नॉलॉजी आहे, ही काय भारतापुरती मर्यादित अशी टेक्नॉलॉजी आहे नाही, हे आपल्याला स्वीकारावं लागणार आहे. ही आज काळाची गरज आहे. त्या टेक्नॉलॉजीचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत, पण आपण फायद्याचा विचार करणं गरजेचं आहे, तोट्याचा विचार करणं गरजेचं नाही. जर आपण त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आपलं जर करिअर करू शकलो तर युवक फार मोठी मजल मारू शकतो. AI ही टेक्नॉलॉजी अशी टेक्नॉलॉजी आहे की त्याच्यामध्ये युवकांना करिअर करायला खूप मोठी संधी आहे. फक्त युवक त्या अँगलनं तिकडे पाहत नाही. AI म्हणजे नेमकं काय, ते AI आपण कुठल्या पद्धतीनं आपल्या व्यवसायामध्ये किंवा दैनंदिन व्यवहारामध्ये किंवा आपल्या देशासाठी वापरायला पाहिजे, ह्या युवक त्या पद्धतीनं किंवा त्या अँगलनं विचार करत नाही असं या ठिकाणी मला वाटतं.
सर, आता आपण 38 वर्ष आपली केलेली सेवा आम्ही तर पाहिलीच, परंतु आता तुम्ही रिटायरमेंटनंतर समाजासाठी काय योगदान द्याल, काय तुमच्या असं पुढची दिशा असणार आहे की तुम्ही त्या क्षेत्रामध्ये काम कराल?
हो. अगदी बरोबर, छान प्रश्न विचारला. हे पहा, 38 वर्ष मी मुधोजी महाविद्यालयामध्ये सेवा करत होतो. ही सेवा करत असताना मी शैक्षणिक सेवा होती ती, म्हणजे कॉलेजमध्ये मी एक नोकरीला होतो आणि नोकरीच्या माध्यमातून मला मुलांची सेवा करायची संधी मिळाली. हा एक भाग झाला. दुसरा भाग, मी आता पूर्णपणे रिकामा झालो आहे किंवा रिटायर झालेलो आहे आणि आता मी ठरवलं आहे की आपलं संपूर्ण आयुष्य समाजासाठी वेचायचं, समाजासाठी आपण उपयोगी पडलं पाहिजे किंवा माझा उपयोग समाजाला झाला पाहिजे. मग आता माझा उपयोग समाजासाठी काय होऊ शकतो, तर मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगदान केलं आहे, मग मी शैक्षणिक क्षेत्रामधलं करिअर घडवण्यासाठी विद्यार्थ्यांना मदत करू शकतो आज मी तिला. दुसरी गोष्ट आहे की उद्योगधंदा याविषयी काउन्सिलिंग करू शकतो. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या विविध प्रकारच्या वाटचाली आहेत, विविध प्रकारची क्षेत्र आहेत, ते विद्यार्थ्यांना समजून सांगून त्याच्या करिअरचा ग्राफ कसा असा उंचावेल याच्यासाठी मी प्रयत्न करू शकतो. त्याचबरोबर सामाजिक प्रबोधन होण्यासाठी बरंचसं काय मी आता लिखाण करतो आहे. या लिखाणाच्या माध्यमातून ते समाजाच्या तळागाळापर्यंत ते पोचावं आणि त्या माझ्या लिखाणाचा किंवा साहित्याचा उपयोग समाजाला व्हावा आणि त्यातून समाज हा सबल व्हावा असं मला या ठिकाणी वाटतं.
सर, आता आपण अनेक महापुरुष पाहतोय, तुमच्या आवडीचे महापुरुष आणि आवडते पुस्तक कोणतं हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो. हे पहा, आपल्या देशाला खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. या परंपरेमध्ये सगळेच महापुरुष आपल्याला आदरणीय आहेत. आज त्याच्यामध्ये जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ही जर मालिका तुम्ही डोळ्यासमोर आणली तर तुम्हाला असं लक्षात येईल की हे मानवतेचे पुजारी होते आणि या मानवतेच्या पुजारी असल्यामुळं साहजिक आहे की एक मी माणूस आहे, आणि मी विचार करत असताना समाजाला माझा उपयोग व्हावा आणि समाजाला मी कसा न्याय देईन हे मी पाहणार की ह्या महापुरुषांच्याकडून मी हे पाहिलं की आज त्यांनी जीवन जगत असताना स्वतः ते पेटले आणि पेटून इतरांना प्रकाश देण्याचं काम शिवाजी महाराजांच्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. लक्षात आलं का? तर याचा जर विचार केला तर हे चारही पुरुष माझ्या दृष्टीने अतिशय आदरणीय आहेत. मी त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही सन्मान करणार आहे. आणि मी संपूर्ण समस्त मानवाला असं सांगेन की हे चार पुरुष म्हणजेच आपलं सगळं विश्व आहे असं या ठिकाणी मला वाटतं.
तुमचं आवडतं पुस्तक कोणतं?
तुम्ही आवडतं पुस्तक, मला खूप सारी पुस्तकं आहेत, पण याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी पुस्तकं लिहिलेली आहेत, थॉट्स ऑन पाकिस्तान अतिशय सुंदर पुस्तक आहे आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुलेंनी लिहिलेलं शेतकऱ्यांचा आसूड ही खूप माझ्या आवडती पुस्तकं आहेत. मी दोनदा त्याचं रिडिंग केलेलं आहे. मला एकदा ते समजलं नाही म्हणून मी पुन्हा पुन्हा ते वाचण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरोखर ती पुस्तकं सगळ्यांनी वाचावं असं या ठिकाणी मला वाटतं.
यातील शेतकऱ्याचं आसूड हे पुस्तक मला सुद्धा वाचायला मिळालं आणि मला सुद्धा आनंद वाटतोय की ते हे पुस्तक मिळालं. तर हे होते प्राध्यापक श्री कांबळे सर, डॉक्टर कांबळे सर होते. तर कांबळे सर, तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा आणि आपण साथी न्यूज चॅनलला वेळ दिला आणि आपण बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केला त्याबद्दल मी या ठिकाणी चॅनलचे आणि सरांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.